डोंबिवलीतील एका तरुणीच्या इंस्टाग्राम पोस्टमुळे Maharashtra नवनिर्माण सेनेत मोठी हालचाल पाहायला मिळाली. डोंबिवली स्टेशन परिसरात शोरमा गाडी चालवणाऱ्या तरुणीवर केडीएमसीने केलेल्या कारवाईविरोधात तिने सोशल मीडियावर आपली व्यथा मांडत न्यायाची मागणी केली होती. फेरीवाले व परप्रांतीय विक्रेत्यांवर कारवाई होत नसताना स्थानिक तरुणीवरच कारवाई केली जात असल्याचा आरोप या तरुणीने आपल्या पोस्टमध्ये केला होता. ही पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होताच मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी याची दखल घेत मनसैनिकांना या प्रकरणाकडे लक्ष देण्याचे आदेश दिले. राज ठाकरे यांच्या आदेशानंतर मनसेचे नेते अविनाश जाधव थेट डोंबिवलीत दाखल झाले. त्यांनी संबंधित तरुणीची भेट घेऊन तिची व्यथा ऐकून घेतली. उद्यापासून टपरी लावून काम सुरू कर, मनसे तुझ्या पाठीशी आहे, असा शब्द अविनाश जाधव यांनी तरुणीला दिला. तसेच या प्रकरणी केडीएमसी आयुक्तांशी चर्चा करण्यात येणार असून संबंधित ठिकाणी मनसेचे पदाधिकारी तैनात असतील, असे आश्वासनही अविनाश जाधव यांनी दिले. या घटनेमुळे डोंबिवलीत स्थानिक व्यापाऱ्यांच्या प्रश्नांवर पुन्हा एकदा चर्चा रंगली असून महापालिकेच्या कारवाईचे धोरणांवरही सवाल उपस्थित होत आहे.
कारण असं होतं की मी ह्या रस्त्यावरती दोन वर्षापासून स्टॉल लावतीये. एक छोटासा स्टॉल आहे माझा. तर मी ह्याच जागेवर फक्त चार ठिकाणी फिरली, चार लोकांनी माझ्यावरती कंप्लेंट केली. आता ही कंप्लेंट म्हणजे कशी, मी स्टार्टिंगला जो रस्ता स्टार्ट होतो तिथे गाडी लावत होती, तर बाजूच्या माणसांनी शाखा प्रमुखला कंप्लेंट केली. जेव्हापर्यंत माझ्या इथे गर्दी नव्हती तेव्हापर्यंत मला कोणी त्रास नाही दिला, पण जेव्हा माझ्या इथे गर्दी वाढली तेव्हा त्या लोकांनी मला त्रास द्यायला सुरू केला. मला काहीच माहिती नाहीये, फक्त एवढंच की माझा स्टॉल बंद केला. आता तुम्हाला काय वाटतं किती दिवस माझा स्टॉल बंद केला असेल? एक दिवस, दोन दिवस, पूर्ण वीस दिवस माझा स्टॉल बंद होता. मी रोज यायची, अशी हात जोडायची, दादा प्लीज माझा स्टॉल चालू करून द्या, मी माझ्या घरात एकटीच आहे कमवणारी, कोणी माझ्यावर दया नाही केली. अं, एक विशाखा ताई करून आहे, ती मला बोलली की तू इथे लाव जरा, बघ इथे काय होतंय का नाही. तर तिने मला थोडीशी मदत केली. काहीतरी हिंदी माणसांनी काय केलं मी तुम्हाला सांगते. त्या दिवशी मी स्टॉल लावला, दुसऱ्या दिवशी परत आली स्टॉल लावायला. मला वाटलं की आता चला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असेल. त्या हिंदी माणसांनी काय केलं, मराठीवाले जे ऑटोवाले जे मराठीमध्ये हिंदी असतात, कळलं ना तुम्हाला, त्यांनी काय केलं, ऑटोवाले आले, दोनशे तीनशे ऑटोवाले आले, किती दोनशे तीनशे वाले ऑटोवाले आले, युनिटी आले, मला बोलतात तुमचा स्टॉल इथून पहिले बंद करा. मी म्हटलं काय झालं, काय काय रिझन आहे? नाही नाही तुमचा सिलेंडर आहे, असं आहे तसं आहे. मी म्हटलं बाकीच्या लोकांचं सिलेंडर काय? हे जे रूल्स अँड रेग्युलेशन आहे ते मला फक्त लागू होणार का, बाकीच्यांना लोकांना लागू नाही होणार का? हे बघा, मी पालिकेला स्वतः बोलत होती की मला एवढा त्रास देण्यापेक्षा, वीस वीस दिवस बंद धंदा ठेवण्यापेक्षा, दिवाळी आपण काय विचार करतो दिवाळीला की घरात माझा पैसा आला पाहिजे, माझा धंदा बंद केलाय ताई, तर दिवाळी बंद, नवरात्री बंद. रवींद्र चव्हाण सरांच्या ऑफिसला गेले पण ते काय भेटले नाही, कारण की त्यांचं नमो नमो ते रमो नमो काय ते ते त्यांचं चालू होतं. केडीएमसी वाला आला, माझ्याकडे पूर्ण व्हिडिओ प्रूफ सोबत, पाहिजे तर मी पण ते पण दाखवेल. ए तुझी गाडी तोडून फोडून टाकेल, गाडी काढ इथून. मुलीशी बोलायची ही पद्धत आहे. लास्ट म्हणणं काय आहे माझं, हे जे सर्वे जे जे कमवतात ना हे लोक, जे सर्वे जे कमवताय ना, सर्वे बिनधास्त कमवा, सर्वांना पोट आहे, तुम्ही करा. पण जर आमचा Maharashtra आहे, पहिला हक्क आमचा आहे. जर आम्ही कमवत असेल ना तर आम्हाला पाठी खेचू नका. ह्यांना चिकनचा वास येतो, या गुजराती लोकांना चिकनचा वास येतो की चिकन विकते. ह्यांना हे नाही कळलं की मुंबईमध्ये येणार तर तुम्हाला पैसे कमवायचे, ते बरोबर कळलं तुम्हाला? हा, हे कळलं तुम्हाला बरोबर?
Bureau report, Janshakti, Dombivli.